पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबलची धावत्या लोकलसमोर हत्या. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बुधवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकांदरम्यान दोन अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांचा गळा दाबून हत्या केली आणि नंतर धावत्या लोकलसमोर फेकून दिले. चव्हाण हे घणसोली येथील रहिवासी होते. ठाण्याहून वाशीकडे जाणाऱ्या लोकलमधून प्रवास करत असताना ही घटना घडली. लोकलचा मोटरमनने ही घटना पाहिली आणि तात्काळ रेल्वे पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी मृताची ओळख पटवली. वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात याप्रकरणी दोघा अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सध्या मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत आणि घटनेचा तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रेल्वे प्रवासात सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.